नमस्कार मित्रांनो, आज मी आणि माझ्यासोबत एकता आहे. आम्ही चक्क रिक्षामध्ये आहोत आणि एका रेस्क्यू कॉलसाठी चाललेलो. बघू आता तिथे कोणता साप आहे. आणि आज जरा टू व्हीलर लावली आहे आणि रिक्षामध्ये चाललोय. एकता पण आहे. एकता माझ्यापेक्षा चांगली गोरी गोरी दिसते. आणि सगळेजण बोलतात की आम्ही बहिणी वाटतोय, पण आम्ही बहिणी नाही आहेत मित्रांनो. हा पण वाटतो हे खरं आहे, कारण प्रत्येक जण बोलतो की दोघी सेम दिसता. तिला ओळखायचं असेल, मला ओळखायचं असेल तर मी सावळी आहे, ती गोरी आहे. <laughs> चला आता बघूयात कोणता साप आहे. इथंच आहे का? अच्छा, हळूच हात वगैरे. केवढा आहे साप दादा?
ठीक है, इधर है, इधर.
कितना बड़ा है भैया साप?
इतना बड़ा.
अच्छा, आपको मराठी समझती है?
नहीं.
मराठी आता है कि नहीं?
नहीं.
समझता नहीं?
हाँ, समझता है.
समझता. अच्छा, बहुत बड़ा है क्या?
नहीं, ज्यादा बड़ा नहीं है.
फन वगैरह निकलता है क्या?
हाँ.
निकलता है.
हॅलो हॅलो.
साप विषारी आहे, थोडासा दिसलाय, पण कोणता आहे ते मी लगेच नाही सांगणार, मग तुम्ही काय ओळखणार मी जर सांगितलं तर. त्याच्यामुळे आधी बॅग सेट करते, नंतर तुम्हाला साप दाखवते. हे असं का करते, माझ्या सापाला आत घुसायला जागा वाटते. हात घालताना बरोबर.
घे ना सगळं पाड ना खाली.
तू कुठे आहे रे?
पाय सांभाळ, पाय घे बाजूला. ते काय इकडून आले, इकडून तोंड आले, तोंड आले. ह्या पाल्याचा आणि सापाचा रंग सेम आहे. असं वाटतं इथे पाला पाचोळाच मध्ये मिक्स होऊन जाणार आहे. आणि हे सापाला कळतं, ते नैसर्गिकरित्या त्यांचा रंग जिथे मॅच होऊन जातो तिथे ते बरोबर जाऊन लपून बसतात. आता तिला पूर्ण भीती जाणवलेली आहे आपल्यापासून, म्हणजे तिला हे कळलंय की आता आपल्याकडे ऑप्शन नाहीये. आणि इकडं काहीतरी आहे. तर तिकडे बॅग सेट केलेली आहे भिंतीच्या शेजारी.
बडा ही है ना, बडा है. बहुत तगड़ा सांप है.
हॅलो.
ओ भैया,
हाँ.
क्या सांप है?
हॅलो.
डेंजर सांप है।
हाँ हाँ.
तर होल होतं, पळून चालली होती, त्याच्यावर पकडायला लागली.
हाँ हाँ हाँ.
तिकडे बॅग सेट केलेली आहे, त्यामुळे रिकामी सोडली.
नाही, इकडे मी पलीकडे गोलाच्या
आता ती ऑटोमॅटिकलीच जाईल मित्रांनो.
गेट समोर.
अरे तिकडे जा राजा.
आले पकड.
तर घोणस आहे मित्रांनो, अजगर कोणीही समजू नका.
जा घेऊन पूजाला नाही.
आवाज करतो एक प्रकारचा भीती जाणवल्यावर. याला घोणस, परट, परूड, इंग्लिशमध्ये रसल वायपर ही पूर्ण बाईट पोझिशन आहे.
हा.
असं करतोय, मान फुगवतोय, म्हणजे तो चावण्याच्या मूडमध्ये आहे.
आवाज तो करेगा यार.
त्याला कुठेच लपायला जागा नाहीये, काहीच नाहीये, त्यामुळे तो काय करतोय, जर जवळ आला तर बाईट करू शकतो. बॅगेत जायला झालंय.
काय रे?
हे बघा, हात लावायची तिथं गरज पडली फक्त, पण जसं मी तिला तिथे पकडलं लगेच इथं सोडलं देखील, जास्त वेळ हातात ठेवलीच नाही. तर शारदा करेल भरेल आता. तर 12 महिन्यांपैकी थंडीचे जे दिवस असतात ह्याच्यामध्येच हे दिसतात मित्रांनो. ह्याच्यामध्येच त्यांचा मिलन कालावधी आणि सीझनमध्ये खूप जास्त ॲग्रेसिव्ह असतात हे. तर त्यामुळे कोणी पण जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. अजगर समजून त्याला आमच्यासारखं पॅक करण्याचा प्रयत्न करू नका. आमच्यासारखं भरायला जाता तरी देखील तो तुम्हाला चावू शकतो. प्रत्येक एक साप जो आहे एकसारखा नसतो. जसा आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघता, अरे खूपच शांत आहे, असे सिच्युएशन प्रत्येक वेळेस नसते. प्रत्येक साप हा वेगवेगळ्या स्वभावाचा असतो. कोणता शांत असतो तर कोणता खूप जास्त ॲग्रेसिव्ह असतो. त्यामुळे एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, कोणी व्हिडिओ बघून तसं सेट करायला जाऊन त्याला असं डवचून भरण्याचा प्रयत्न करू नका, तर तुमच्याकडे पळून जाईल. तर आमची पूर्ण टीम एकता, अनिकेत, विशालदा, सचिनदा पण आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून व्यवस्थित रेस्क्यू केला याला. आता त्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणार आहे. तुम्ही पण काळजी घ्या, असे फरशांचे तुकडे घराच्या आसपास नाही पाहिजे आपल्या. जो पाला पाचोळा आहे तो देखील घराच्या आसपास सध्या ठेवू नका. तुमच्या असतील ठीक आहे, पण तुम्ही स्वच्छ करत राहा, नाहीतर असे साप त्याच्यामध्ये दिसून येत नाही. धन्यवाद.